नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ग्रोईंग स्टुडंट्स युट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा जो टी सी एस पॅटर्न आहे तर त्या टी सी एस पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सर्व जे आपण आपल्या टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले आहेत आणि मुख्यतः तलाठी भरतीला करण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत आणि मित्रांनो चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या गृह स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओला सुरुवात करूया तर पहा आपला पहिला प्रश्न काय ग्रामपंचायतीच्या मुख्य उत्पादनाचे साधन डायडेश आहे म्हणजे कोणता आहे ग्रामपंचायतीला जे उत्पन्न मिळतं त्या उत्पादनाचं मुख्य साधन कोणतं आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे बघा आयकर आयात निर्यात कर अबगारी कर राज्य सरकारकडून मिळणारे अनुदान मग कोणतं मुख्य उत्पादनाचं साधन आहे ग्रामपंचायतीचं तर त्याचं योग्य आणि अचूक होतं हे पारे नंबर ड जे राज्य सरकारकडून मिळणारं अनुदान आहे हे काय आहे ग्रामपंचायतीचं मुख्य उत्पादनाचं आहे पुढचा प्रश्न आपण बघूया मुलकी प्रशासनामध्ये सज्जाशी संबंधित अधिकारी कोण असते जे मुलकी प्रशासन आहे याच्यामध्ये सजा ज्याला म्हणतो आपण तर त्या सज्जाशी संबंधित अधिकारी कोण असतो बघा सरपंच तलाठी कोतवाल पोलीस पाटील काय उत्तर असेल याच मुलकी प्रशासनामध्ये सज्जाशी संबंधित कोणता अधिकारी असतो तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ब तलाठी हा काय सजाशी संबंधित अधिकारी असतो पुढचा प्रश्न आपण बघूया महाराष्ट्र राज्य पंचायत राज स्वीकारणे देशातील कितवे राज्य आहे आता तुम्हाला याच्यामध्ये असे प्रश्न येतील की ज्या पंचायत राज स्वीकारणार पहिलं राज्य कोणतंही तर इथं तुम्हाला प्रश्न काय आहे महाराष्ट्र राज्य हे जे राज्य आहे महाराष्ट्र हे पंचायत राज स्वीकारणारं देशातील कितवं राज्य आहे आठवं सातवं नववं दहाव्या असे पर्याय आहे आणि योग्य उत्तर आपल्याला आहे काय असेल योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क नववे महाराष्ट्र राज्य काय पंचायत राज राज्य आहे तर नववं राज्य म्हणजे महाराष्ट्राच्या आधी आठ राज्यांनी पंचायत राज स्वीकारलेलं होतं पुढचा प्रश्न आपण बघूया राज्यातील पंचायत संस्थांच्या अंमलबजावणीतील त्रुटी शोधण्यासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती पंचायत राज संस्थाच्या अंमलबजावणीतील ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी शोधण्यासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती बघा अशोक मेहता समिती बाबराव काळे समिती बोंगिरवार समिती आणि वसंतराव नाईक समिती काय उत्तर असेल या प्रश्नाचं या प्रश्नाचं योग्य नाही अचूक उत्तर आहे बघा बाबराव काळे समिती पंचायत संस्थाच्या अंमलबजावणीची त्रुटी शोधण्यासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती तर बाबराव काळे समिती नेमण्यात आली होती पुढचा प्रश्न आपण बघूया खालीलपैकी कोण पंचवार्षिक योजनेला अंतिम मान्यता देते पंचवार्षिकी योजनेला अंतिम मान्यता देणारं कोण आहे बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे संसदे त्यानंतर नियोजन आयोग आहे त्यानंतर राष्ट्रीय विकास परिषद आहे किंवा वरीपैकी सर्व आहे तर आपल्याला उत्तर द्यायचं आहे की पंचवार्षिक योजनेला अंतिम मान्यता कोण देतं तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर अ हो। संसद हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पुढचा प्रश्न आपण बघूया विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे तलाठीवरती दोन हजार पंचवीस या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे या पी डी एफमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण इंग्रजी व्याकरण रिजनिंग अंकगणित इतिहास भूगोल चालू घडामोडी जी केवरील प्रश्न हे महत्त्वपूर्ण प्रश्न त्यामध्ये आहेत ज्यांना कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पिढी पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एक्कावन्न रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पिढी पाठवले जातील याचा फायदा येणाऱ्या भरती परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला नक्कीच होणार आहे प्रथिने कशापासून बनलेली असतात प्रथिने कशापासून बनलेली असतात बघा पर्याय काय दिलेला आहे साखर दिलेलं आहे अमिनो आम्ही दिले आहे न्यूक्लिक आम्लं दिले आणि फॅटी ॲसिड दिलेले तर काय विचारलेलं तुम्हाला प्रथिने कशापासून बनलेली असतात काय उत्तर असेल पर्याय नंबर ब अमिनो आम्लं याच्यापासून काय प्रथिने बनलेली असतात पुढचा प्रश्न आपण बघूया आदिजीव ही उपसृष्टी डायटस नावाने ओळखली जाते आदिजीव ही उपसृष्टी कोणत्या नावाने ओळखली जाते पर्यायपा काय प्रोटाझोआ मेटाझोआ सिलेंट्रेटा फेरीफेरा काय उत्तर असेल याचं आदिजीव ही उपसृष्टी कोणत्या नावाने ओळखली जाते योग्य नाही अचूक उत्तर आहे नंबर प्रोटाझोआवा या नावाने काय ही उपसृष्टी ओळखली जाते पुढचा प्रश्न आपण बघूया थायमस ग्रंथीचा संबंध कशाशी आहे जी थायमस नावाची ग्रंथी आहे या ग्रंथीचा संबंध कशाशी येतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे पर्याय तुमच्यासमोर आहे काय चेतासंस्था विचार प्रक्रिया वयात येणे पाचन काय असेल थायमस ग्रंथीचा संबंध कशाशी येतो काय उत्तर आहे पर्याय नंबर ख वयात येणे याच्याशी या थायमस ग्रंथीचा संबंध असतो पुढचा प्रश्न आपण बघूया एन जी महा कोणत्या अवयवास होतो एनजिमा नावाचा जो रोग आहे हा शरीरातील कोणत्या अवयवयास होतो असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे पर्याय तुम्हाला काय दिलेलं आहे बघा मेंदू फुप्फू शिरड्या त्वचा एनजिमा रोग कोणत्या अवयाला होतो तर योग्य आणि अचूक उत्तर काय असेल पर्याय नंबर ड त्वचेला होणारा रोग या एनजिमा नावाचा रोग जो या त्वचेला होणारा रोग आहे पुढचा प्रश्न आपण बघूया सापेक्षता सिद्धांताचा जनक म्हणून कोणाचं ओळखले जाते बघा पर्याय काय दिलेले आहे तुम्हाला थॉमस एडिसन न्यूटन आल्बर्ट आइन्स्टाईन जोनस साल्क काय उत्तर असेल सापेक्षता सिद्धांताचा जनक कोण असेल पर्याय नंबर क आल्बर्ट आइन्स्टाईन याला काय सापेक्षता सिद्धांताचं जनक म्हणून ओळखलं जातं पुढचा प्रश्न आपण बघूया तामिनी घाट प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे चार पाऱ्या तुम्हाला दिलेले आणि यापैकी योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे बघा या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा प्रश्न काय विचारलेला आहे तामिनी घाट हा जो प्रकल्प आहे हा कोणत्या जिल्ह्यामध्ये बघा पर्यायमध्ये काय यवतमाळ आहे रायगड आहे सिंधुदुर्ग आहे आणि धाराशिव आहे काय योग्य उत्तर असेल तर याचं योग्य उत्तर आहे बघा रायगड तामिनी घाट प्रकल्प जो आहे हा कोणत्या जिल्ह्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये म्हणून याचं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ब पुढचा प्रश्न आपण बघूया दक्षिण महाराष्ट्रातील लोह खनिजाची साठे असलेला जिल्हा कोणता आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये लोह खनिजाचे साठे असलेला जिल्हा कोल्हापूर सिंधुदुर्ग रत्नागिरी सांगली योग्य उत्तर काय असेल पर्याय नंबर ब सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे याला काय म्हटलं याला काय म्हटलं जातं दक्षिण महाराष्ट्रातील लोह खनिजाचं साठा या जिल्ह्याला म्हटलं जातं पुढचा प्रश्न आपण बघूया महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे महाराष्ट्रामध्ये जेही राष्ट्रीय उद्यान आहे त्यापैकी पहिला राष्ट्रीय उद्यान कोणता आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे बघा पर्यायमध्ये काय दिलेलं आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यान चांदोली राष्ट्रीय उद्यान ताडोवा अंधेरी व्याघ्र प्रकल्प त्यानंतर गुगमल राष्ट्रीय उद्यान तर महाराष्ट्रामधलं पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे पर्याय नंबर क या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे ताडोवा अंधेरी व्याघ्र प्रकल्प हे जे राष्ट्रीय उद्यान हे काय आहे महाराष्ट्रातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया तांबे उत्पादनात ता अग्रेसर असलेले खेत्री हे जे ठिकाणी हे कोणत्या राज्यामध्ये खेत्री हे जे आहे कशासाठी प्रसिद्ध आहे तर तांबे उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे किंवा अग्रेसर आहे तर हे कोणत्या राज्यामध्ये असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे पर्याय तुम्हाला दिलेले आहे बघा छत्तीसगड महाराष्ट्र झारखंड राजस्थान योग्य उत्तर काय आहे पर्याय नंबर अ तर तांबे उत्पादनात अग्रेसर असलेलं खेत्री हे जे आहे तर हे कोणत्या राज्यात आहे तर राजस्थान या राज्यामध्ये पुढचा प्रश्न आपण बघूया भारतातील कोणत्या राज्यात मॅग्नीज उत्पादन सर्वाधिक आहे मॅगनीजचं उत्पादन सर्वाधिक कोणत्या राज्यामध्ये आहे बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला पर्याय दिले महाराष्ट्र ओडिसा कर्नाटक आणि उत्तर प्रदेश तर मॅग्नीज उत्पादन कोणत्या राज्यामध्ये जास्त आहे तर पर्याय नंबर ब या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की ओडिसा या राज्यामध्ये काय आहे मॅगनीससाठी प्रसिद्ध असलेलं राज्य आहे पुढचा प्रश्न आपण बघूया भारतीय रिझर्व बँकेची स्थापना कोणत्या साली करण्यात आलेली आहे भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या साली एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे पस्तीस एकोणीसशे सदोतीस एकोणीसशे बेचाळीस काय योग्य उत्तर असेल भारतीय रिझर्व बँक हिची स्थापना कोणत्या साली झालेली आहे तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पारे नंबर ब एकोणीसशे पस्तीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आलेली त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया न्यू इंडिया हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं होतं जे न्यू इंडिया नावाचं वृत्तपत्र आहे हे कोणी सुरू केलेलं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे काय न्यू इंडिया हे वृत्तपत्र कोणी सुरू केलेलं आहे बाळगंगाधर टिळक अरविंद घोष लाला राजपत्राय विपिन चंद्रपाल योग्य उत्तर काय असेल पर्याय नंबर ड न्यू इंडिया हे वृत्तपत्र विपिन चंद्रपाल यांनी सुरू केलेलं आहे पुढचा प्रश्न आपण बघूया सम्राट अशोक खालीलपैकी कोणाचा पुत्र होता आय एम पी प्रश्न आहे बऱ्याचशा परीक्षेमध्ये रिपीट होणारे प्रश्न येत सम्राट अशोक खालीलपैकी कोणाचा पुत्र होता चंद्रगुप्त मौर्य चंद्रगुप्त दोन बिंदुसार बिंबिसार काय उत्तर असेल याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क सम्राट अशोक हा कोणाचा पुत्र होता तर बिंदुसार यांचा पुत्र होता त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनातील पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे फरे तुम्हाला दिल्ली बघा जवाहरलाल नेहरू महात्मा गांधी दादाभाई वैनोरजी डब्ल्यू शी बॅनर्जी काय उत्तर असेल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते तर ते होते बघा डब्ल्यू सी बॅनर्जी म्हणजेच विमेशचंद्र बॅनर्जी हे काय आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते पुढचा प्रश्न आपण बघूया भारतीय राजमुद्रेवर खालीलपैकी कोणता किंवा कोणते प्राणी आहे किंवा आहेत म्हणजे भारतीय राजमुद्रा आहे या राजमुद्रेवर खाली जे दिलेले त्यापैकी कोणते प्राणी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे बघा प्राण्यांचे नावं दिलेली आहे शिंह आहे बैल आहे घोडा आहे किंवा वरीलपैकी सर्व आहे तर जी भारतीय राजमुद्रा आहे तिच्यावर खालीलपैकी कोणते कोणते प्राणी आहे शिंह बैल घोडा हे तीनही प्राणी काय भारतीय राजमुद्रीवर आहे म्हणून त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड वरीलपैकी सर्व पुढचा प्रश्न आपण बघूया सोन्याचे नाणे त्याला का काय म्हटलं जातं मोहर म्हटलं जातं काय सोन्याचे नाणे म्हणजे मोहर तसं तांब्याच्या नाण्याला काय म्हटलं जातं बघा पर्याय काय दिलेली तुम्हाला दिलेले दिनार दिलेले दान दिलेले आणि रुपया दिलेले तर काय क्रम असेल याच्यापैकी सोन्याचं नाणं म्हणजे मोहर मग तांब्याचं नाणं म्हणजेच दाम, दाम। पार्या नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पुढचा प्रश्न आपण बघूया सलील या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे सलील सलील म्हणजे काय या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा बघा लिलायुक्त लीला सहित थंडी उदक सलील या शब्दाचा समानार्थी शब्द मग सलील म्हणजे काय सलील म्हणजे पाणी आणि त्या पाण्याचा समानार्थी शब्द काय होतो उदक म्हणजेच या प्रश्नाचं योग्य आणि अचूक येईल पर्याय नंबर ड पुढचा प्रश्न आपण बघूया कान फुटले तुझे का तोंडाले कुलूप लावलं कोण कान फुटले तू हे का तोंडाले कुलूप लावलं कोण हे वाक्य कोणत्या बोलीभाषेतील आहे लक्षात आलं असेल तुमच्या कोणत्या बोलीभाषेतलं हे वाक्य कोकणी आयराणी वऱ्हाडी वारली काय उत्तर असेल याचं योग्य आणि अचूक उत्तर हे बघा पाहिले नंबर क वराडी भाषेतलं वाक्य काय कान फुटले का तोंडाले कुरूप लावलं कोण पुढचा प्रश्न आपण बघूया आ हा स्वर कोणत्या वर्ण प्रकारात मोडतो आ हा जो स्वर आहे हा कोणत्या वर्ण प्रकारात मोडतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे पर्याय तुमच्यासमोर दिले कंठ मूर्धज्ञ तालव्य ओष्ट काय उत्तर असेल आ हा जो स्वर आहे कोणत्या वर्ण प्रकारात मोडतो योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर कंठ या वर्ण प्रकारात हा मोडणारा स्वर आहे पुढचा प्रश्न आपण बघूया पुढचा प्रश्न बघल्या विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या गुरु स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे तसेच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचं आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायचा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे बघा रक्तपुष्प ही प्रसिद्ध एकांकिका कोणी लिहिली आहे रक्तपुष्प ही जी प्रसिद्ध एकांकिका ही कोणी लिहिलेली आहे असा प्रश्न आहे तुम्हाला पर एक आहे महेश येलकुंचवार त्यानंतर विजय तेंडुलकर रंगनाथ पठारे भालचंद्र नेमाडे योग्य उत्तर काय असेल रक्तपुष्प ही जी एकांकिका ही कोणी लिहिलेली आहे योग्य आणि अचूक उत्तरे आहे नंबर महेश एलकुंचवार यांची ही प्रसिद्ध एकांकिका आहे कोणती रक्तपुष्प तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना लाईक नक्की करा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा तर भेटूया पुढच्या अशाच महत्त्वाच्या तो व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मित्रांनो